लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शैक्षणिक वर्ष 2024-2025 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्वच व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती केली जाणार आहे, अशी घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा वर्गाची नाराजी लक्षात घेऊन या घटकाकडे विशेष लक्ष दिल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाणार आहे. यात प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपयांपर्यंतचे विद्यावेतन दिले जाईल. यात दरवर्षी सुमारे 6,000 कोटी रुपये खर्च केले जातील. केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी 50,000 युवकांना कार्यप्रशिक्षण दिले जाणार आहे. SC, ST, OBC आणि खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या धर्तीवर अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षापासून प्रथमच विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. OBC, SBC, NT प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या पण वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी 38 ते 60 हजार रुपयांपर्यंत निवास भत्ता देण्यात येणार आहे. ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी 82 शासकीय वसतिगृह स्थापन करण्यासही मंजुरी देण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.